नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? मी पण मजेत आहे, तुम्ही पण असणारच. आज आपण बघणार आहोत कारल्याची भाजी आणि ती पण खूप खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने, ज्याला कुठलाही वेगळा मसाला घातलेला नाही आहे. त्यासाठी मी मोठी तीन कारली चिरलेत, चालूच आहेत चिरायची. ही रेसिपी तसं म्हणायला गेलं तर माझ्या आजीची आहे. ती खूप चुलीवरती आणि एकदम साध्या पद्धतीने कारलं करायची आणि अजिबात कडू व्हायचं नाही. आम्ही खूप आवडीने खायचो ते. मी मागे पण एक पोस्ट केलेली आहे कारल्याच्या रेसिपीची, ते पण कारलं कडू होत नाही. पण आज मला ती आजी जी करायची तशा पद्धतीने करू वाटलं, ती मी रेसिपी टाकलेली आहे. सर्व कारले चिरून झालेत, बिया काढून झालेत आणि त्याच्यात खूप सारं मीठ टाकायचे आणि सर्व कारल्याला चोळून चोळून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं अर्ध्या तासासाठी. कारल्याला अर्धा तास झालेला आहे, तोपर्यंत मी कांदा मोठे दोन कांदे चिरलेत आणि कारल्याचं कडू पाणी काढण्यासाठी ते एकदम चोळून चोळून घ्यायचे. बघा हिरवं पाणी निघतंय, ते म्हणजे कडू पाणी आहे. आणि असे दोन ते तीन वेळा चोळून चोळून धुवून घ्यायचीत, पाणी बदलून बदलून. इथे दोनच वेळा दिसतंय, एक वेळचं शूट झालेलं नाही आहे. बिया अजिबात ठेवायच्या नाही आहेत, सर्व काढून घ्यायच्यात आणि एकदम चोळून पिळून घ्यायचीत, म्हणजे त्याच्यातलं जे कडू पाणी असतंय ते निघून जाते. बघू शकताय तुम्ही, सगळी पिळून पिळून घ्यायची चोळून एकदम आणि नितळायला ठेवायची. मी खूप सारा कांदा चिरलेला आहे, तो पण तव्यात तळून घ्यायचा चांगला, म्हणजे त्याचा गोडवा कमी होऊ नये एवढा व्हा तो तळून घ्यायचा आहे, जास्त नाही तळायचा. तुम्ही बघू शकताय बदामी झालेला आहे हलका. आता मी जी नितळायला ठेवलेली कारली होती ती सर्व याच्यात टाकून घ्यायचेत. आपण चिंच गूळ घालतो एरवी, मी मागच्या ह्याला पण घातलेला आहे, पण ह्याला मी तसं काहीच घालणार नाही आहे. मीठ घालायचं आहे आणि हलवून झाकून ठेवायचं, म्हणजे त्याला पाणी आपण अजिबातच घालणार नाही आहोत. त्याचं हेच मिठाचं पाणी सुटलेलं त्याच्यातच ती शिजून निघायला पाहिजेत. पाच मिनिटांसाठी झाकून ठेवायचीत. पाच मिनिटं झालेली आहेत. बघते आधी थोडं शिजलंय का ते. थोडंसं कच्चं आहे, अजून दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचे.
अजून एकदा बघते. आता शिजलेलंच आहे. आणि जाडसर असं कूट कुटलेलं ते टाकून घ्यायचं आहे. एकदम बारीक नाही कुटायचं, जाडसरच कुटायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. मी तेल कमी वापरलेलं आहे, तुम्हाला अजून वापरायचं असेल तरी तुम्ही आज आत्ता पण ओतू शकता ह्या स्टेपला. आणि आपला जो कुठला तुमचा काळा मसाला घरी केलेला असेल तो टाकायचा. मी ते चमच्याचं मेजरमेंट नाही केलेलं, असाच टाकलाय. आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हलवायचं चांगलं. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी कारल्याची भाजी झालेली आहे. मोकळी तर आहेच, त्याला आपण पाणी कसलंच नाही घातलेलं. आणि उन्हाळ्यात पण तुम्ही ही भाजी करू शकता, कारण उन्हाळ्यात पाणी घालून शिजवलेल्या भाज्या खराब होतात आणि बिना पाण्याच्या शिजवलेल्या भाज्या खराब होत नाहीत. आता मी कारल्याची भाजी झालेली आहे, मी आधी टेस्ट करून बघते कशी झाली आहे ती. तुम्ही पण करून खाऊन टेस्ट करून तुम्ही पण करून टेस्ट करून बघा. मला कारलं खूप आवडतं आणि आशा अशी आहे की कारलं कडू झालेलं नाही नसावं. बघू शकताय मी नुसतं पण खाऊ शकते आणि खूप छान झालेलं आहे. तर आजची ही रेसिपी कशी झाली, कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. कारलं करून खाऊन बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत thank you. परत भेटूया अशाच एका साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.